असं नाही आहे की काही इच्छा पूर्ण झाल्या की आपल्याला नवीन इच्छा उत्पन्न होत नाही, तर नवीन इच्छा आवासून उभ्या असतातच आणि त्यामुळे आपण ह्या निगेटिव्ह थॉट्स आणि emotions च्या विशियस सर्कलमध्ये अडकलेलो असतो. तर एक अतिशय रामबाण आणि खूप सोपा उपाय आहे, ते म्हणजे आपल्याकडे जे आहे त्याबद्दल थँकफुल राहणं, त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणं, फील करणं. नमस्कार. anubhuti मध्ये आम्हाला अनेक वेळा अनेक जण हा प्रश्न विचारतात की निगेटिव्ह थॉट्स आणि emotions कसे हँडल करायचे, आणि हा खरं तर अगदी सामाजिक प्रश्न आहे. आज आपण त्याच्यावरती चर्चा करूया. मुळात हे निगेटिव्ह थॉट्स आणि emotions का निर्माण होतात, का मनात येतात, याबद्दल आपण पहिलं आज समजून घेऊया. तर आपल्या प्रत्येकाला काहीतरी इच्छा असतात, आशा असतात, आकांक्षा असतात, अपेक्षा असतात. आपल्याला वाटत असतं की काहीतरी माझ्या मनासारखं घडावं, आणि ज्यावेळी ह्या आपल्या इच्छा, आशा, आकांक्षा, अपेक्षा मनासारखं म्हणजे होतात, एक मनासारखं घडतंय असं, तेव्हा ना विशेष काही समस्या येत नाही जीवनात. परंतु ज्यावेळी आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, अपेक्षा पूर्ण होत नाहीत, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मनात असंख्य थॉट्स येतात आणि बहुतांश वेळा हे थॉट्स आणि emotions असतात. आता ज्यावेळी या इच्छा, आशा, आकांक्षा पूर्ण होतील तेव्हा तेव्हा काही वेळापुरता किंवा काही क्षणांपुरता आपल्याला बरं वाटू शकतं. परंतु असं नाहीये की काही इच्छा पूर्ण झाल्या की आपल्याला नवीन इच्छा उत्पन्न होत नाही, तर नवीन इच्छा आवासून उभ्या असतातच आणि त्यामुळे आपण ह्या निगेटिव्ह थॉट्स आणि emotions च्या विशियस सर्कलमध्ये अडकलेलो असतो. आता आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट anubhuti मध्ये गेल्या अकरा वर्षाच्या प्रवासात कळली आहे, ती म्हणजे या निगेटिव्ह थॉट्स आणि emotions वर जर आपल्याला नियंत्रण मिळवायचं असेल किंवा त्या हाताळायच्या असतील तर एक अतिशय रामबाण आणि खूप सोपा उपाय आहे, ते म्हणजे आपल्याकडे जे आहे त्याबद्दल थँकफुल राहणं, त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणं, फील करणं. की आपोआपच काय होतं, जर आपण हा ग्रॅटिट्यूडचा चष्मा घातला तर आपल्याकडे जे नाही आहे ते आपल्याला जे सतत दिसत असतं त्यापेक्षा आपल्याकडे जे आहे ते बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलून जातो. सो हा ग्रॅटिट्यूडचा चष्मा हा खूप उपयुक्त आहे आणि तो घालून पाहिला की मग त्याची anubhuti येते. आता यात आम्ही वेगवेगळे टप्पे केलेले आहेत. म्हणजे एक पहिला टप्पा असा आहे की पहिलं म्हणजे Gratitude फील केला पाहिजे. Gratitude फील करायचा म्हणजे काय करायचं, तर असंख्य गोष्टींसाठी आपण Gratitude फील करू शकतो मित्रमैत्रिणींना. म्हणजे आपल्याला निसर्ग भरभरून देतो, आपल्यासाठी असंख्य कर्मचारी वेगवेगळ्या स्वरूपाच्या ज्या आपण सर्व्हिसेस घेतो त्यासाठी सहकार्य करत असतात, मदत करत असतात, राब राब राबत असतात.
आणि त्याचबरोबर आपण सगळेजण जर आपण हा व्हिडिओ ऐकतोय याचा अर्थ आपण श्वास घेतोय आणि आपण श्वास घेतोय म्हणजे आपण जिवंत आहोत. तर आपण जिवंत आहोत याच्यासाठी सुद्धा आपण ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करू शकतो. सो ग्रॅटिट्यूड हे जे फील करण्याची जी गोष्ट आहे त्यासाठी असंख्य कारण आहे. सो पहिला टप्पा ग्रॅटिट्यूड फील करणं, सेकंड ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणं, म्हणजे ज्या ज्या गोष्टींसाठी, व्यक्तींसाठी, प्रसंगांसाठी आपल्याला ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करता येईल वर्बली किंवा मनातल्या मनात, तर तो करायचा आहे. सो ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस केला की हळूहळू आपल्याला खूप स्वस्थ वाटायला लागतं, छान वाटायला लागतं. तिसरा टप्पा जो आहे यातला तो म्हणजे जो आपल्याला ग्रॅटिट्यूड फील केल्यावर जो एक्सपिरियन्स येतो तो आपण आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर, कलिग्सबरोबर शेअर करावा आणि त्याचबरोबर ग्रॅटिट्यूडचे फायदे जे आहेत ते पण समाजामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करावा. हे तीन टप्पे पूर्ण झाले की परत पहिल्या टप्प्यावर येतो, तो म्हणजे ग्रॅटिट्यूड फील करणं. आणि आम्हाला या गेल्या दहा बारा वर्षाच्या अनुभवात हेच जाणवलं आहे की ह्या तीन टप्प्यातनं गेलो की आपोआपच आपण जो ग्रॅटिट्यूड फील करतो तो अधिकाधिक दिवसेंदिवस वाढत जातो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला कळलेली आहे ती म्हणजे जेव्हा आपण समूहाने ग्रॅटिट्यूड फील करतो, एक्सप्रेस करतो, एकमेकांबरोबर त्याबद्दल शेअरिंग करतो, तेव्हा तो अधिक ग्रॅटिट्यूड फील करतो, आपण एक्सप्रेस करतो आणि मन शांत स्वस्थ व्हायला खूप मदत होते. त्यासाठी आम्ही एक कम्युनिटी तयार केली ज्याला मी Temple of Gratitude अशी ही कम्युनिटी आहे. ही अनुभूतीची एक अशी सकारात्मक चळवळ आहे की ज्यामध्ये नकारात्मक विचार आणि नकारात्मक भावना यावर नियंत्रण मिळवायला या कम्युनिटीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला जातो. तुम्हाला सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही निश्चितपणे या चळवळीमध्ये सहभागी होऊ शकता. तुम्हाला ग्रॅटिट्यूड फील आणि एक्सप्रेस करण्यासाठी या चळवळीमध्ये मॅक्झिमम सपोर्ट दिला जाईल. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर ग्रॅटिट्यूड फील होत नसेल तर त्याच्यासाठी काय स्टेप्स घ्या, काय बेबी स्टेप्स घ्या हे पण सांगितलं जाईल. याच्यासाठी वर्षाची कुटुंबासाठी जी फी आहे ती मो-, अगदी एक हजार रुपये इतकी किरकोळ फी आम्ही ठेवलेली आहे, कारण जास्तीत जास्त लोकांनी या चळवळीमध्ये सहभागी व्हावं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला यात सहभागी व्हायचं असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिले, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. आणि मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओचा शेवट जो आहे तो असा आहे की लाख दुखो की एक दवा है ग्रॅटिट्यूड. आजमावून पहा, काही मदत लागली तर Temple of Gratitude चळवळ तुमच्याबरोबर आहेच. All the best.